नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर दररोजचा दिनविशेष तसेच विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ घेऊन येत असतो. चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आजचा दिनविशेष अठराशे चोवीस मेक्सिकोने नवीन राज्यघटना अंगीकारली आणि ते प्रजासत्ताक बनले. एकोणीसशे चाळीस ब्रेनर पास येथे ॲडॉल्फ हिटलर व बेनिटो मुसोलिनी यांची भेट झाली. एकोणीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध. अमेरिकेने सॉलेमन बेटे ताब्यात घेतली. एकोणीसशे सत्तावन्न सोव्हिएत रशियाने स्पुटनिक वन हा पहिला कृत्रिम उपग्रह अंतराळात सोडला. एकोणीसशे एकोणसाठ सोव्हिएत रशियाच्या ल्युनिक तीन या अंतराळयानाने चंद्राच्या पृथ्वीवरून न दिसणाऱ्या भागाची छायाचित्रे घेतली. दोन हजार सहा जुलियन असांज यांनी विकिलीक्स सुरू केले. अठराशे चौऱ्याऐंशी भारतीय इतिहासकार आणि लेखक रामचंद्र शुक्ला यांचा जन्म. एकोणीसशे तेरा शास्त्रीय गायिका सरस्वतीबाई राणे यांचा जन्म. एकोणीसशे एकवीस गायक नट केशवराव भोसले यांचे निधन. धन्यवाद. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.